Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने प्रभाग क्रमांक 9 क सर्वसाधारण महिला खुला गट येथून शोभा राजू आल्हाट या उमेदवारी करीत आहेत. तसेच 15 ड मधून सर्वसाधारण खुला गट या गटातून फैरोज अब्दुल करीम पठाण हे उमेदवारी करीत आहेत. आणि यांचे दोन्ही उमेदवारांचे चिन्ह आहे गॅस सिलेंडर आणि या गॅस सिलेंडरवर वंचित आणि बहुजन समाजाने मतदान करून, भरघोस मतदान करून निवडून आणावे आणि वंचितांना एक संधी द्यावी, असे आज आम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करीत आहोत.
प्रभाग Ahilyanagar सार्वत्रिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 15 ड मधून मी उभा आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार असल्यामुळं काही समाजातील समाजकंटक हे अपवाद पसरवू राहिलेत किंवा मला भाजपच्या लोकांनी पैसे दिलेत आणि मला राष्ट्रवादीच्या लोकांनी पैसे दिलेत, मला शिंदे गटाने पैसे दिलेत, अशा भूलथापाला लोकांनी मतदारांनी बळी पडू नये. जे सत्य आहे ते सत्य समोर येणार. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी आणि शोषित पीडित वंचित घटकांसाठी समस्त बहुजनांचे उदय सम्राट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करण्यासाठी मी कुठलेही आमिषाला बळी न पडता मी ही उमेदवारी लढत आहो. आणि लढत असताना जर इथं माझा प्राण जरी लढता लढता गेला तर मेलो म्हणून, चळवळीत मेलो म्हणून मी हे या गोष्टीचा ठामपणे निर्णय घेतो. आणि जर माझ्यावर ज्यांनी खोटे आरोप केले त्याच्यावर दंडात्मक कायदेशीर कारवाई मी करायचा प्रयत्न इलेक्शन झाल्यानंतर अवश्य करणार. नाही तर मी कुणाचे पैसे घेतले ते त्यांनी मला सिद्ध करून नाही दाखवल्यास त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा नोंदवण्याची मी तयारी पक्षाच्या वतीने करण्याची तयारी करेन.